काय होतंय म्हणले तुम्ही या रस्त्यासाठी?
हे बघा, आता सकाळपासून आम्ही इथं अडकून बसलेली आमची गाडी. या रस्त्याला पार जिथून रस्ता सुरू होतो का तिथून तर पार सराटा रोड जुना जे आहे का फाटा विठ्ठल चौक तिथपर्यंत या रस्त्याची अशीच अवस्था झालेली. कसे पोट भरायचे सकाळ. हे बघा, गाडी तर गाडी फसली, पाटे मोडले, हे असे वरून पाण्याने सगळं सगळं वाहून गेलंय. आणि पुन्हा इथं काय पाण्याने खड्डे दिसत नाही तर काय नाही तर गुडघेत खाली कमरेत खाली खड्डेत रस्त्याला. प्रशासन काय करते दिसत नाही का प्रशासनाला एवढं?
तुम्हाला काय सांगायचं प्रशासनाला?
आमचं म्हणणं आहे, तुम्ही बघा हे रस्त्यात बघा ना किती हे झालाय, रस्त्याची दुरवस्था बघा ना किती, कसं आमच्या गाड्या चालणार. दिवसाची एक ट्रिप होय ना, एक ट्रिप असं झालं की अरे इतक्या गाड्या भरल्यात. काय कुठे गेलं प्रशासन काय?
बोल नाही रे, बोल थोडं.
चा पुढारी बीड बोलत आहे. लोकेशन बीड. हे पहा, रोड आहे का सिटीमधलं काय आहे? हा रोड आपला आशा टाकीपासून धारोना रोड हे फार मोठ्या प्रमाणात मोठे खड्डे झालेले आहेत. तरी जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना फार त्रास होत आहे. तरी कितीतरी महिला ह्या गाडीवरून ते पडलेल्या आहेत. तरी कितीतरी महिला जखमी झालेल्या आहेत. तरी शासनाला ह्याचा काहीच फरक पडत नाही. तरी शासनाने ह्याच्याकडं ताबडतोब लक्ष देणं हे गरजेचं काम आहे. तरी पहा, हे धानोरा रोड चराटा मार्गीमधून कसले खड्डे आहेत, पाणी आहे का खड्डा आहे हे कसल्याच प्रकारचं दिसत नाही. असं वाटत नाही गाडी चलितोय, डोंगरांनी चलितोय का सिटीमध्ये चलितोय. हे पार सिटीमधला रस्ता आहे, तरी बी शासनाला कसल्याही प्रकारची जाग येत नाही. तरी ह्याच्याकडं ताबडतोब नगरपालिकेच्या हद्दीमधला रस्ता असताना ह्याच्याकडं लक्ष देणं हे गरजेचं काम आहे. तरी सर्व नगरपालिकाच्या लोकांनी ह्याच्याकडं लक्ष जर नाही दिलं तर आता हे पहा, टेम्पो पार बोडा ताडांची पूर्णपैकी चिशी पोस्तर बुडालेला आहे.
ही आहे बघा दयनीय अवस्था. ही गाडी.
तरी बी शासनाचं बिलकुल लक्ष नाही. असे कितीतरी लोकांचे नुकसान झालेले आहेत, कितीतरी महिला गाडीहून पडलेल्या आहेत. तरी पहा, Maharashtra Pudhari बीड. पहा, रस्ता एकदम पार खड्ड्यात आहे का खड्ड्यात रस्ता आहे हे काही कळून येत नाही. हे पाणी पहा, गुडघे इतकले खड्डे पहा. तरी ह्याच्यात आमदार साहेबांनी ह्याच्यात लक्ष देणं गरजेचं आहे. तरी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना खेड्याच्या फार मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. तरी कृपया करून ह्याच्यात आमदारांनी, आपले बीडचे पालकमंत्र्यांनी ह्याच्यात लक्ष देणं हे गरजेचं काम आहे. तरी ह्याच्यात कितीतरी लोक जाण्या येण्यात परेशान झालेले आहेत. कितीतरी गाड्याचे ॲक्सिडेंट झालेले आहेत. हे पहा, पुढं किती रस्ता गदळ असल्यामुळे किती पब्लिक पुढं थांबून परेशान झालेले आहेत त्या रस्त्यावरती. हे पहा, एकदम ह्यांच्या पायात चप्पल सुद्धा नाही. खड्डे बघून शिनी लोक पार परेशानमध्ये आहेत. या खड्ड्याला सगळं मोठ्या प्रमाणात खड्डे झाल्यामुळं कधी आमदार साहेब, कधी पालकमंत्री साहेब, कधी बीडकडं लक्ष ह्यांचं आहे का नाही असं वाटतंय. हे पहा, गाडी पार चिशी पोस्तर पार सगळी बुडून गेलेली आहे. तरी बी ह्याच्यात जर कुणाचं लक्ष लागत नसन तर हे मोठ्या प्रमाणात दुर्घटना बीडची असे समजावं लागन. तरी ह्याच्यात कुणीही लक्ष का देत नाहीत हे मोठा प्रश्न आहे. हे आता खेड्या गावाकडे जाणारे रस्ते आहेत. हे पहा, पिकअप पार पूर्णपैकी हे छोटा हत्ती फसलेला आहे. ह्याच्यात पार चेसीपर्यंत काय ह्याच्यात काय निघन म्हणून कायला JCB शिवाय निघन काय निघन नाही निघन ह्याची काय गॅरंटी लागत नाही. तरी ह्याच्यात ताटकळ पालकमंत्री आपले बीडचे ह्यांनी दादांनी ह्याच्यात लक्ष देणं फार मोठं गरजेचं काम आहे. तरी ह्याच्यात जर लक्ष नाही दिलं तर मोठ्या प्रमाणात हे गावकरी रोडवरले लोक ह्यांनी मोठा प्रश्न घेऊन त्यांनी असं कळवलं. हे पहा खड्डे, सगळे खड्ड्यामध्ये पूर्ण हे छोटा हत्ती पूर्ण फसून गेलेला आहे. तरी ह्याच्याकड शासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे का? हे पहा, लोकांना इथं चालता येत नाही येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना. हे पार रस्ता पार चालता मार्गावरला मधला मार्गा रस्ता आहे. तरी हे रस्त्याची दुर्घटना बघून असं वाटतंय की आमदार खासदाराचं बीडवर लक्ष आहे का नाही असं मोठ्या प्रमाणामध्ये जगांना पब्लिकला वाटत आहे. तरी आमचे आढाव घेतलेले आमचे नवनाथ खरात हे स्वतः जाऊनशिनी स्वतः हिडीव काढून ह्यांनी स्वतः बघितले आणि अशी पाहणी केली की असं सांगण्यात आलं की ह्या रस्त्यामध्ये कमीत कमी गुडघ्या इतकाले खड्डे आहेत आणि कलेक्टर ऑफिसला ह्या रस्त्याच्या बाऱ्यामध्ये 3-4 वेळेस उपोषणाला बसलेले आहेत. तरी बी कलेक्टर साहेबांनी ह्याच्यावर ॲक्शन घेतलेली नाही. आणि आपले बीडचे आमदार आणि आपले बीडचे खासदार ह्यांचं तर लक्ष आहे का नाही असं पब्लिकला वाटा लागलेलं आहे. हे रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे, हे शाळातल्या मुलाचे येण्या जाण्याचा प्रश्न आहे. तरी मोठ्या प्रमाणात ह्या प्रश्नात आता बघण्यासाठी मोठं ह्याच्यात आव्हान आहे. ह्याच्यामध्ये आमदार साहेबांनी आपले बीडचे पालकमंत्र्यांनी हे लक्ष देऊन गरजेचं काम आहे. ह्याच्यात कितीतरी लोकांचे रस्त्यात बळी गेलेले आहेत. तरी येण्या जाण्यासाठी रस्ता हे मधून एकच आहे, पण सगळं रस्त्याची दुर्घटना झालेली आहे. तरी ह्याच्यात लक्ष देऊन शासनाने ताबडतोब लक्ष द्यायला पाहिजे असे आपले बीडचे आमदार संदीप भाई क्षीरसागर, आपले बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार ह्यांनी आणि आपले बीडचे कलेक्टर साहेब ह्यांना निवेदन दोनदा तीनदा देऊन बी ह्यांचं लक्ष ह्या रोडकडं आहे का नाही असं पब्लिकला वाटत आहे. तरी ह्याच्यात ताटकळ लक्ष देणं हे गरजेचं काम आहे. तरी मोठ्या प्रमाणात दुर्घटना होतात. कितीतरी वेळेस या महिन्यामध्ये 8 ते 15 वेळेस ॲक्सिडेंट झालेले आहेत. तरी ह्याच्यात शाळातल्या मुली मुलं जाण्याचे मोठ्या प्रमाणात ह्यांना त्रास होत आहे. तरी ह्याच्यात कसल्याही प्रकारचं ह्याच्यात कुणाचं कलेक्टर साहेबाचं काय लक्ष आहे का नाही असं वाटा लागलेलं आहे. हे रस्त्याचे दुर्घटना पाहून एकदम बेकार असं वाटतं पब्लिकला. आणि पहा गाडी आलेली किती खड्ड्याच्या बाहेरून बाहेरून घेत आहे. या कुटीचे किती हाल आहेत. आणि तसेच मुली मुलं जाणारे शाळात, तसेच बाहेर कामाला जाणारे येणारे जाणारे बंधू ह्यांच्यासाठी मोठा मोठा धक्क्याचा हे आहे. तरी आपला जीव मुठीत घेऊन अशी गाडी चालवा लागती. असे रस्ते बघून फार माणसाला मोठ्या प्रमाणामध्ये हे गंभीर ॲक्सिडेंटला जावं लागतं. आता हे पहा रिक्षाचे हाल किती झालेले आहेत. रिक्षामध्ये शाळेला मुली न्यायच्या, मुलं न्यायचे, हे मोठ्या प्रमाणामध्ये अडवून आम्हाला त्या रस्त्यावर जात नाही असं तिथले पब्लिक सांगतात. असे आमचे आढावा घेतलेले नवनाथ खरात आमचे पत्रकार बंधू हे स्वतः जाऊन.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.